दिवसभरामध्ये किमान दिवसातून 1 ते 2 वेळा तर जेवण झाल्यानंतर वज्रासनात बसा. फायदा सांगतो तुम्हाला, कारण काय होतं बऱ्याच वेळा आपण कोणत्याही स्नायूंचा वापर असा करत नाही. आता बघा इथं आपण गुडघे दुखतात त्याच्यामुळे काहीच करत नाही. गुडघे दुखतात त्यांनी आता करूच नका, आपण सांगतोय. तुमच्या गुडघ्यातला स्टिफनेसपणा कमी व्हायला पाहिजे, इथल्या स्नायूंची हालचाल व्हायला पाहिजे, लिगामेंट, टेंडन इथल्या काहीच तुम्ही जर हालचाली करत नसाल, तुम्ही जर अशा मुवमेंट करत नसाल, हॅमस्ट्रिंग आहे, क्वाड्रिसेप मसल आहे, मांड्यांचा पुढचा भाग, तर ह्याच्या मुवमेंट होण्यासाठी, ह्याची फ्लेक्झिबिलिटी वाढण्यासाठी, त्याचा स्टिफनेसपणा गुडघ्याचा कमी होण्यासाठी हे आसन खूप महत्त्वाचं आहे. आपण काय करतोय, रोज चाललंय ते चाललंय, नवीन नवीन शरीराचे मुवमेंटच करत नाही. गुडघा असा फोल्ड होतोय म्हटल्यानंतर आपण कधी त्याचा वापर पण करत नाही. मग इथं हळूहळू परत इथल्या स्नायूंचा वापर न झाल्यामुळं वेगवेगळ्या वेगवेगळ्या व्याधी चालू होतात, गुडघं दुखायला चालू होतात. हे एकच कारण नाही, बरेच कारण आहेत, नाहीतर लगेच कोणतरी येऊन तिथं येईल. तुम्हाला फक्त काय करायचं आहे की आपल्या शरीराकडे थोडं थोडं लक्ष द्यायचं आहे. असं जसं आपण मांडी घालून बसतो त्याच्याऐवजी थोडंसं असं बसायचा पण प्रयत्न करा. मांडी तर घालतच आहे सोडा, आपण खुर्चीवर किंवा सोफा सेटवरतीच बसतो, आता कोचवर बसतोय. तर ह्या थोड्या थोड्या ॲक्टिव्हिटी करायला लागल्यानंतर सुरुवातीला 20 सेकंद, 25 सेकंद, 30 सेकंद असं वाढवत वाढवत जावा. आणि ज्यांचं जास्त गुडघ्याचे इंजुरी आहेत, दुखापत आहे, त्यांनी लगेच काही असं करू नका. हळूहळू नॉर्मल की तुम्ही खुर्ची बसून फोल्ड कसा होतो थोडा बघा. अशा लहान लहान ॲक्टिव्हिटी करायला चालू करा, 100% रिझल्ट येतील. आणि अशा माहितीसाठी फॉलो करा.